सोलापूर जिल्हा परिषद पुनम गेट येथे ऑल इंडिया बँक रिटायरिस्ट फेडरेशनच्या वतीने एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये पेन्शन वाढ करण्यात यावी अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी VB Malge, Ulhas Desai, Bhaskar Bhave, Asad Killedar, Prakash Jadhav आदींसह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लेटर्स किती दिलेली आहे? लेटर्स किती दिलेली आहे? तर आपले जनरल सेक्रेटरी जैन साहेब हे जे सर्क्युलर काढतात, त्याची वर्षातली नंबर जर बघितले असतील तर ते किती आहेत तुम्ही बघितलेत का? काही शेकड्यामध्ये नंबर असतात. जी माहिती तुम्हाला द्यायला पाहिजे ती इमिजिएट तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. तुमच्याकडे ग्रुप असतील, केले नसतील तर ग्रुप करा. तुम्ही सगळे दर महिना किंवा संध्याकाळी 15 दिवसांनी काही खुशी करता, काही लोक चहा प्यायला जमतात, तसे तुम्ही संघटनेच्यासाठी जमा. कारण आज समजा हा अपघात होता, 12 12 12 12 2000 साली तुम्हाला काढून दिलं. लोक आम्हाला सांगायचे, अरे मला 15 लाख मिळतील, मला 20 लाख मिळतील. आणि आज व्याजाचा दर 12% आहे. काय झालं? VRS आली. तुम्ही सगळे गोल्डन शेक घेऊन बहुतेक लोक बाहेर पडले. व्याजाचे दर पुढच्याच महिन्यात 6 टक्क्यावर आले. आजही बघा, ते दर तसेच आहेत. बँक व्याजदर वाढवून देत नाही. पेन्शन सेंट्रल गव्हर्नमेंटचे लोक घेतात, स्टेट गव्हर्नमेंटचे लोक घेतात, ते काय मूर्ख आहेत? पेन्शन ही संकल्पनाच अशी आहे की जी तुम्हाला आयुष्यभर आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून इंडिपेंडंटली आयुष्य जगायची संधी देते. आणि त्याच्यासाठीच जेव्हा या लोकांच्या लक्षात आलं की होता 12 12 12 12 2000 साली तुम्हाला काढून दिलं. लोक आम्हाला सांगायचे, अरे मला 15 लाख मिळतील, मला 20 लाख मिळतील. आणि आज व्याजाचा दर 12% आहे. काय झालं? VRS आली. तुम्ही सगळे गोल्डन शेक घेऊन बहुतेक लोक बाहेर पडले. व्याजाचे दर पुढच्याच महिन्यात 6 टक्क्यावर आले. आजही बघा, ते दर तसेच आहेत. बँक व्याजदर वाढवून देत नाही. पेन्शन सेंट्रल गव्हर्नमेंटचे लोक घेतात, स्टेट गव्हर्नमेंटचे लोक घेतात, ते काय मूर्ख आहेत? पेन्शन ही संकल्पनाच अशी आहे की जी तुम्हाला आयुष्यभर आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून इंडिपेंडंटली आयुष्य जगायची संधी.
आणि त्याच्यासाठी जेव्हा या लोकांच्या लक्षात आलं लक्षात घ्या.
आजचा जो धरणाचा main mother of all demands म्हणतात, त्याच्यामध्ये पेन्शन वाढ. आम्हाला 95 साली रिटायर झालेल्या माणसाला रिटायर होताना जो पेन्शन होता तेवढंच पेन्शन आहे. त्याच्यानंतर काही पेन्शनमध्ये वाढ नाही आहे. आता महागाई वाढत जाते, औषधाचा खर्च वाढत जातो. सगळे निवृत्त लोकांना औषधाला सुद्धा पुरत नाही आहे जो पेन्शन मिळतोय. त्यामुळं ह्या पेन्शनसाठी आम्ही जोर लावतोय, ते झालं. ठीक आहे.
तुम्ही बोला, बोला तुम्ही. जोरात बोला जरा.
आज
त्यांना तिकडे घ्या. चला जोरात.
आज आम्ही सोलापुरातले सर्व रिटायर निवृत्त बँक कर्मचारी आपल्या न्याय मागणी म्हणजे पेन्शन अपडेशन, पेन्शनमध्ये वृद्धी ह्या मागणीसाठी आम्ही इथे धरणा आंदोलन करत आहोत आणि हा कार्यक्रम प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही टप्प्याटप्प्याने करत आहोत. आपली मागणी एवढीच आहे की सरकार इच्छा असून देत नाही, कारण सांगते की आमच्याकडं फंड्स नाही आहेत, आम्हाला सरकार बँका मॅन्डेट देत नाही, अधिकार देत नाही आहे. पण त्या पेन्शन फंडमध्ये 4,28,000 कोटी शिल्लक असून प्रत्येक वर्षी पेन्शनरला देणाऱ्या निवृत्ती वेतनापोटी 33,000 कोटी खर्च येतोय, पण 4,28,000 कोटी फंड्स असतानाही पेन्शनसाठी टाळाटाळ केली जाते आहे, वेगवेगळे कारणं दिली जातात. त्यानिमित्ताने सध्या कोर्टात केस पेंडिंग आहे सुप्रीम कोर्टात. आता निकाल त्याच्यावर हिअरिंग 18 तारखेला होईल. कोर्टाने याबाबतची सर्व माहिती प्रत्येक स्टेजला जे लोक रिटायर झाले त्या पेन्शनरची पेन्शन अमाऊंट किती आहे याची माहिती मागवलेली आहे आणि आता 18 तारखेला कोर्टात पेश करणार आहोत. पण आता जर समजा सरकारने दखल नाही दिली तर आम्ही त्याच्यावर अजून तीव्र आंदोलन करणार आहोत.
सर, आजची जी
बेमुदत उपोषण आणि आमरण उपोषण पण करणार आहोत.
आजची जी मागणी होती सर, तुम्ही या आंदोलनासाठी बसलेलो होतो, तर कुठली कुठली मागणी आहे तुमची?
काय काय?
आजच्या जे आंदोलनाला बसलेलं तुम्ही पेन्शन वाढ करण्यासाठी, पेन्शन वाढ करण्यासाठी तुम्हाला किती पेन्शन मिळायला पाहिजे हे तुम्ही बोला. काय आपली काय मागणी आहे sir?
All India bank retirees फेडरेशनच्या वतीनं आम्ही आज सर्व बँक कर्मचारी, सेवानिवृत्त बँक कर्मचारी आम्ही रस्त्यावर आहोत. आम्ही आंदोलन करत आहोत केंद्र सरकारच्या विरोधात, फायनान्स मिनिस्टरच्या विरोधात आणि इंडियन बँक्स असोसिएशनच्या विरोधात. आमची प्रमुख मागणी आहे.
कुठली कुठली मागणी आहे तुमची?
गेल्या 30 वर्षामध्ये आमच्या बँक कर्मचाऱ्यांची पेन्शन ही त्याच्यामध्ये वाढ केली गेलेली नाही. 30 वर्षांपासून आम्हाला आमच्या बेसिकमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ मिळत नाही आहे. ती मागणी घेऊन आम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. 2 वर्षांपूर्वी आम्ही सर्व खासदारांना निवेदन दिलं, संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला, अनेक मंत्र्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, परंतु सरकारने त्याच्यावर काही कृती केली नाही. म्हणून आज आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. आम्ही आमचा पेन्शन फंड जो आहे तो पूर्णपणे आमचा आहे.
उद्या उद्या तुम्ही उभा राहा.
पैसे सर्व आमचे आहेत आणि त्या पैशातून आम्ही पेन्शन वाढ मागत आहोत.